हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आम्ही चाललेलो आहो रोटरी क्लबमध्ये. इथे खूप छान मस्त रोटरी क्लब लागलेला आहे, तिथे चाललेला आहे. आणि मी हा ड्रेस वेअर केला आहे आणि माझी स्वानंदी बघा. शानू, पडशील बाळा मागून. हे बघा, हे उभी राहा, उभी राहा, चालून दाखव सगळ्यांना. हां बघा, आता माझी स्वानंदी चालून दाखवते सगळ्यांना. हे बाळा, हे हा व्हेरी गुड. हां चला, सोड मला, सोड.
चला चालून दाखव.
हां बघशील.
ये ये चालून दाखव.
हां चला चला, हां चला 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 या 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 पाव पा बघा.
चला चला या.
आहा, किती छान चालते माझी शानू. खूपच छान चालत आहे एवढ्यात स्वानंदी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आम्ही शूज आणले होते तिच्यासाठी पिक पिक वाजणार, त्यातल्या दोन्हीही पुंग्या ज्या असतात पी पी करणाऱ्या, त्या निघून पळाल्या, म्हणून तो शूज पूर्ण वाजत नाही आहे. आणि त्याचंच आम्हाला खूप दुःख, खूपच जास्त दुःख. इतकं असं वाटते की आता दुसरा आणाच लागते, कारण तिला ती स्वतःहून तो वाजवून अशीशी बघते. तिला आतापर्यंत वाजत होता ना, आता त्या पुंग्या हे बघा एकटीच चालते आणि खूपच छान चालते. स्वतःच बसते, स्वतःच खालची काही वस्तू पण उचलते. छान वाटते. मस्त जर्नी सुरू झाली आता तिची चालायची. तर चला आता रोटरी क्लबमध्ये जाऊ. स्वानंदी, सानू, सानू, स्वानंदी. <laughs> वा. साधारणतः पाच सहा दिवसासाठी रोटरी क्लब लागला होता हिंगणघाट येथे आणि स्वानंदीला दाखवायला न्यायचं म्हणून आम्ही गेलो होतो रोटरी क्लबमध्ये. पण रोटरी क्लबमध्ये तुम्हाला खरोखर सांगतो, दहा रुपयापासून तर दहा लाखापर्यंत प्रत्येक वस्तू होती. प्रत्येक जी जी आपल्या घरामध्ये हवी आहे, जी जी जीवनावश्यक आहे तीसुद्धा होती. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारासुद्धा होता तिथे. कारण की तिथे भरपूर सारे प्लॉट चे पण विक्री करता पण होते तिथे खूप सारे. आणि तिथे प्रत्येक वस्तू होती, प्रत्येक फोर व्हीलरपासून टू व्हीलरपासून प्लॉट विक्रीपासून सगळे सगळं होतं. आणि एक रुपयाच्या वस्तूपासून पण होतं तिथे, भरपूर काही होतं. दहा रुपयाच्या वस्तूपासून तर दहा लाखाच्या वस्तूपर्यंत होतं. आणि खायच्या तर वस्तू सोडूनच द्या, भरपूर काही होतं खायलासुद्धा. आणि ते भरपूर मोठी यात्रासुद्धा होती बॅक साईडला. समोरच्या साईडला असं खरेदीचं होतं आणि मागच्या साईडला यात्रा होती. तर खूपच छान वाटलं. लोणचं तर इतकं छान ना, खूप छान छान असे लोणचे होते तिथे. आचार म्हणतात त्याला हिंदीमध्ये. तिथं खूपच छान प्रत्येक याचं लोणचं होतं तिथे. का काकडीचं, गाजराचं, कारल्याचं, आवळ्याचा मुरब्बा होता, आंब्याचा मुरब्बा होता, आणखी बेलाचा मुरब्बा देखील होता. खूप सारे मुरब्बे होते तिथे. आणि हे बघा, आम्ही बॅक साईडला गेलो होतो, तिथे यात्रा होती, म्हणजे पाळणे वगैरे होते, आकाश पाळणे. स्वानंदी खूपच जास्त घाबरली होती पाळण्यांना बघून, <laughs> माहिती नाही का बरं. तिला माझी आई म्हणत होती बसव बसव, पण ती खूप जास्त घाबरली होती आणि ती रडायला लागली होती. माहिती नाही तिला आनंद झाला होता म्हणून रडत होती की काय. आणि याच्यामध्ये बसवणं तर खूपच रिस्की होतं, कारण की मुलं भरपूर असतात त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मग हिला, ही अगदी छोटी, हिला जर बसवलं तर मग मुलं अंगावरती पाय वगैरे द्यायचे असं काहीसं. आणि मग काही नाही, थोडेसे छोले कुलचा खाल्ला, पाणीपुरी खाल्ली, नूडल्स, मंचुरियन सगळं काही खा खाल्लं आणि पोट भरून तिकडून आलो होतो, कारण की संध्याकाळच्या पहारी गेलो होतो आम्ही. खूप छान वाटलं मला तर, खूपच मजा आली तिथे गेल्यानंतर. आणि भरपूर अशी खरेदीसुद्धा केली आम्ही तिथे, खूप मजा आली होती. आणि समोर खूप छान असे सेल्फी पॉईंट होते, तिथे खूप छान असे सेल्फी पॉईंटवरती सेल्फी काढू शकत होतो आपण. तिथे भरपूर सेल्फी वगैरे घेतली मी स्वानंदीसोबत. गाय होती, वासराला दूध पाजताना खूपच छान अशी गाय वाटली मला. तिथे पण स्वानंदीचे आणि माझे थोडेसे फोटोज वगैरे घेतले, खूप छान वाटलं. आणि नंतर मस्त आरामात घरी आलो. घरी आल्यानंतर बघा स्वानंदीने काय कारनामा केला. वा, किती आवडला. हळू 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 रे पिल्लू हळू. वा, स्माइली स्माइली आणली आईने तुझ्यासाठी. वाव, हा एक आणला डॉगी. वाव डॉगी, हा स्वानंदीचा डॉगी आहे. हे आहेत मसाला राजस्थानी पापड, जे की खूप जास्त टेस्टी आहे. आणि हे आहे मंचुरियन कोबी पकोडा, मिक्स पावडर आहे ही आणि खूप टेस्टी आहे. आणि हे आहे मिरची आणि लिंबाचं लोणचं, राजस्थानी लोणचं आहे हे.
मिरची आणि लिंबाचं, राजस्थानी लोणचं, राजस्थानी. अरे मुडलं रे,
आणि हे आहे आवळा कँडी, जी की हनीपासून बनलेली आहे, जी की स्वानंदीला खूप जास्त आवडलेली आहे.
मुडलं ना ते. म्हणून म्हटलं तो फुटणार आहे तो, असा असा
ही आहे पिंपरीची पचन शक्ती वाढवणारी गोळी ही. आणखी याच्यामध्ये आहे आपलं हे काय म्हणता येईल, बेलाचा मुरब्बा. आणि हे आहे माझे क्यूट आणि सुंदर असे कानातले. वाव. आणि ही आहे स्वानंदीची
बोलून
आणि हा आहे बलून. क्युटी पाय, माझी क्युटी पाय किती रे ती गोड, किती बघा मला मारत आहे, माझ्या मोबाईलला मारत आहे, कॅमेराला माझ्या. डुडुम टुडुम डुडुम डुडुम. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे स्वानंदीचा फेवरेट, मोस्ट फेवरेट.
लागते पिल्लू ते तोंडाला.
लाइटिंगचं काहीही असो माझ्या स्वानंदीला खूप जास्त आवडते. सानू घे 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 घे. आज तर बाई गगनात आनंदाने मावत आहे माझ्या पिल्लूचा. आदळ त्याला, आदळ. हा लागला. अग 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 घे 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 घे. आम्ही रोटरी क्लबला गेलो होतो, सगळ्यांना माहीतच आहे. मी घरी आली आणि तुला न्यायला आई हे आले होते ना, हा तर काय झालं माहिती आहे का, मी इथं सगळं सामान ठेवून दिलं आणि हातपाय तोंड वगैरे धुतले आणि चेंज करायला गेली. स्वानंदीने सगळं काही उघडून ठेवलं होतं आणि आपलं हे जे आहे ना काय म्हणतात त्याला, आवळा भेंडी पूर्ण फोडून वगैरे दोन तीन तोंड भरून खाल्ले होते आणि पूर्ण सांडवल्या होत्या. आणि तिला इतकं आवडलं होतं, मी आल्यानंतर माझ्याकडे बघून गुदू गुदू हसत होती. अरे बाप रे, ही ही छोटीशी पोरगी अशी कुची नाही हो, सगळं सोडून आणि पूर्ण सांडवून वगैरे ठेवलं होतं.
सोडून ठेवलं होतं.
या क्युटी बाईनी, या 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 गदडीने, या गदडीने, अशी आहे माझी गदडी. आणि एवढं आणलं आम्ही सामान. कसा वाटला मग व्हिडिओ कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही.